त्या फॉर्मच्या झेरॉक्स काढायच्या आणि जे जे इच्छुक आहेत त्या त्या सगळ्या इच्छुकांना तो फॉर्म भरायला लावायचा. ते फॉर्मचं कलेक्शन अतुल शेठ या यांच्या इथं या ठिकाणी करायचं आणि ते फॉर्म कलेक्शन करताना सगळ्याच पदाधिकारी कार्यकर्त्यांना मला या ठिकाणी सांगायचे, जोही कोणी कार्यकर्ता आहे ज्याला वाटतं की माझा कुठेतरी पक्षाने विचार करावा तर त्यांनी जरूर यामध्ये फॉर्म भरावा. असा अजिबात संकोच करू नये किंवा टेन्शन घेऊ नये की आपण फॉर्म भरला पक्षाकडं उमेदवारी अर्ज मागणीसाठी तर आपल्याला कोण नावं ठेवेल का, आपलं हे शक्य आहे का, असं काही वाटून घेऊ नका. यामध्ये ज्यालाही कुणाला इच्छा आहे त्यांनी या ठिकाणी फॉर्म भरावा. फॉर्मचे म्हणजे निःशुल्क फॉर्म आहे, त्याची कुठल्याही पद्धतीची रक्कम त्या फॉर्मसाठी आकारलेली नाही. ज्या कारण शेवटी लोकशाही आपल्याला टिकवायची, वाढवायची आहे, तर पक्षामध्ये सुद्धा लोकशाही असली पाहिजे ना. त्या दृष्टीनं आपण सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सुद्धा यामध्ये की मागणी अर्ज पक्षाकडे करता येईल. आता सांगितलं पवार साहेबांनी की मागणी अर्ज केला, प्रोसिजर आहे, त्याच्यावरती चर्चा केली जाईल. पण मी अतुल शेठला आणि प्रमुख पदाधिकारी यांना माझी एक विनंती आहे की या सगळ्या प्रोसेसमध्ये सगळीकडं एकाच वेळेला लक्ष देणं कुणालाच एकट्या माणसाला, प्रमुख चार लोकांना शक्य नसतं.